मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे मेंढपाळ. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. आले मेंढपाळ डोंगर खाडीत, आले मेंढपाळ डोंगर खाडीत, बिऱ्हाड खटलं सोबती. आले मेंढपाळ डोंगर खाडीत, बिऱ्हाड खटलं सोबती. माळ रानावर लावली वाघूर, माळ रानावर लावली वाघूर, टाकून आखाडा मेंढ्याचा. आले मेंढपाळ डोंगर खाडीत. हातात काठी खांद्यावर घोंगड, हातात काठी खांद्यावर घोंगड, सोडल्या मेंढ्या चारायला. आले मेंढपाळ डोंगर खाडीत, आले मेंढपाळ डोंगर खाडीत, करुनी संसार उघड्या रानात, करुनी संसार उघड्या रानात, चुलीवर भाजल्या भाकरी. आले मेंढपाळ डोंगर खाडीत.